शेळगी येथे देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
शेळगी इथल्या देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीनं गणेशोत्सवाचं औचित्य साधून शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी महिलांकरता होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. विविध कलागुणांद्वारे आपली प्रतिभा त्यांनी सादर केली. यावेळी महिलांकरता विविध सांस्कृतिक व रंजक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना आपलं कौशल्य, आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण सादर करण्याची संधी मिळाली. विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसं व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान शिल्पा आनंद नागशेट्टी, ऐश्वर्या मल्लिकार्जुन राजमाने, सुमन राजकुमार राजमाने या महिलांना आकर्षक बक्षिसं आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
म्हणे फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल.
क्या बात है, क्या बात है. Home minister, home minister.
यावेळी देशाभिमान संस्थेचे संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी, उत्सवा अध्यक्ष वैजनाथ रमण शेट्टी, उपाध्यक्ष चंदन जावळे, राहुल बिराजदार, कार्याध्यक्ष निशिकांत काशीद, मल्लीनाथ आंबारे, खजिनदार ॲडव्होकेट राजकुमार राजमाने, कल्याणी धप्पाधुळे, गौरीशंकर बाळशेट्टी, अण्णाराव धप्पाधुळे, गुरुनाथ लंगडे, श्रीकांत बुगडे यांच्यासह मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मित्र परिवारातील सर्व सदस्यांनी मोलाचं योगदान दिलं.